हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी ऋषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मी आता आहे स्टार प्रवाह अवॉर्ड 2024च्या रेड कार्पेटवरती आणि माझ्यासोबत आहे आता सुंदर अभिनेत्री deepali pansare. हाय दीपाली, खूप स्वागत आहे तुझा celebrity katta.
Thank you, thank you so much. कशी आहेस तू?
मस्त, तू कशी आहेस?
<laughs> मी बरी. <laughs>
बरं, आता आज आपला पहिलाच इंटरव्ह्यू आहे, सो मी खूप एक्सायटेड आहे आता तुझ्यासोबत बोलायला.
मी पण, कारण की आपली अशी इंस्टाग्राम वाली फ्रेंडशिप आहे आता. सो फायनली आपण एकमेकांना फेस टू फेस बघतोय आणि भेटतोय.
ऍक्च्युअली येस. कसं चाललंय मालिकेचं शूटिंग आणि मला त्याबद्दल विचारायचं, नवीन नवीन आता खूप दिवसानंतर तू मराठीत पुन्हा आलेली आहेस, कसं चाललंय?
मस्त चाललंय आणि जसं आमचा शो आहे खूप क्लासी आहे, खूप रिच लुक आहे आणि आमचे सगळे फेस्टिवल्स रात्रीचे असतात. सो आम्ही खूप नाईट शिफ्ट पण करतोय, पण मजा येते, धमाल येते आणि लोकांना ते आवडते, ते बघून पण खूप बरं वाटतंय.
मला तुझ्या आता या लुक बद्दल विचारायचं आहे की एकदम सिम्पल आहे पण अट्रॅक्टिव्ह असा लुक आहे. सो काय सांगशील की तू अशी चुजी होतीस का की मला जेव्हा तुला असं कळलं की मला या अवॉर्डला जायचं आहे, सो तेव्हा किती दिवस आधी प्रिपरेशन केलेली होतीस का डिसाईड होतं की मला जायचं मी हाच?
नाही, माझं ऍक्च्युली असं काहीही प्लॅनिंग नव्हतं. मी इनफॅक्ट आउट ऑफ मुंबई जाणार होते आणि त्यामुळे मी देविकाला म्हणाले की देविका अगं नाही, असं लुक वगैरे काही करायची इच्छा होत नाहीये, कारण की कदाचित मी मुंबईतच नसेल. सो 3 दिवस आधी मला कळलं की मी मुंबईतच आहे आणि मी स्टार प्रवाह परिवार अवॉर्ड्सला जाते. सो तिने अगदी खूप पटकन खूप छान लुक सगळं डिझाईन केला आणि सगळ्यात मजेदार गोष्ट आहे की मी जितकी कॉन्फिडंट नव्हते तेवढी ती माझ्या लुकविषयी कॉन्फिडंट होती. सो thanks to her आज इतकं फ्लोई छान light costume but with elegance and traditional touch. I am very happy.
आता मला रुहानबद्दल विचारायचं आहे, खूप छोटा आहे तो आणि तुझ्या पुन्हा असा कमबॅक केलंस ना, त्याचं काय होतं की म्हणजे तो थांब आई जाऊ नकोस वगैरे असं काय होतं का, कसं काय राहतो का तुझ्याशिवाय तो इतके वेळ?
नाही, माझं बाळ खूप समंजस आहे आणि मला समोर असं वाटतं की माझ्यापेक्षा तो जास्त एक्सायटेड असतो की ही घरात नाहीये म्हणजे गोड खाऊ नको, टीव्ही बघू नको, हे करू नको, ते करू नको, but still he is very cooperative. आणि मी बऱ्याचदा त्याला सेटवरून फोन करून विचारते तेव्हा तोच मला म्हणतो की अरे तू बिलकुल काळजी करू नकोस, सगळं काही परफेक्ट आहे इकडे. सो त्याचं जे कोऑपरेशन आहे त्याच्यामुळे मी आज इतकं काम करू शकते.
सो आपण ना आता एक रॅपिड फायर करूया.
ओके.
तुला रॅपिड फायर म्हटलं की असे पटापट उत्तरं द्यायचे, सो बघूया, एकदम एकदम सिम्पल आहेत. स्टार प्रवाहावरची तुझी सगळ्यात आवडती मालिका कोणती?
laxmichya paulanni.
हा, मला ते एक मेन्शन करायचं राहिलं, laxmichya paulanni सोडून कुठली अजून दुसरी मालिका आहे जी तुला आवडते?
laxmichya paulanni सोडून मला दुसरी कुठलीच मालिका आवडत नाही, मला फक्त laxmichya paulanni आवडते.
आता सेटवरती, laxmichya paulanni सेटवरती सगळ्यात लेट कोण येतं?
कोणीच नाहीयेत, सगळे खूप प्रोफेशनल आहेत आणि कदाचित तेच आहे त्याच्यामुळेच आमचं भरपूर फुटेज मिळतं आणि आम्हाला एक्स्ट्रा आवर्स करावे लागत नाहीत आणि सगळे आपले डायलॉग्स व्यवस्थित पाठ करून सेटवर येतात, त्याच्यामुळे अगदी काहीच टेन्शन नाहीये.
ओके, आता थोडासा इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. सपोज आता तुमच्याच सिरियल बद्दल बोलूया. तुमच्या सिरियलमध्ये तुझ्या को आर्टिस्टना सर्वोत्कृष्ट अभिनेता, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री असा अवॉर्ड द्यायचा असेल तुझ्याबरोबर अजून कोणाला तरी, तर तू कोणाला देशील?
सर्वोत्कृष्ट अभिनेता अक्षर कोठारी आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री सगळ्याच खूप छान करतात, मारतील मला पकडून. मी नाही घेत कुणाचं नाव.
म्हणजे आता काहीच ऑप्शनच नाही ठेवलाय तिने मला.
नाही, मीच आहे, मीच आहे, मीच आहे.
नाही, तू आहे
बाकीच्या 4 जणींपैकी एकीचं नाव घेतलं आणि बाकी तिघींचं नाही घेतलं तर that's very
true friendship. हा,
ट्रू फ्रेंडशिप. मंजूताई, ध्रुव आणि ऋत्विक.
तुमच्यापैकी सेटवरती सर्वात रील ॲडिक्ट कोण आहे? कारण रीलचा जमाना आहे सध्या.
करेक्ट. रील ॲडिक्ट असं कोणी नाहीये, बट आम्ही सगळेच एकमेकांना मोटिवेट करतो की अरे हा लुक छान आहे, रील कर बरं का, आणि मग हेल्प पण करतो कॅमेरा. म्हणजे मी तर बऱ्याच लोकांच्या रील्स DOP होते, मी कॅमेरा हँडल केला, त्याच्यामुळे आम्ही असं एकमेकांना मोटिवेट करत असतो.
आपण स्टोरी ठेवतो ना इंस्टाग्रामला वगैरे, तर ते सतत चेक कोण करत असतं की आता किती किती व्ह्यूज आलेत, किती लाईक आले? स्वतःच करते म्हणजे ही.
मीच आहे.
हो.
बाकीच्यांचं मला काय माहिती, इंस्टाग्राम ओपन करून काय काय बघतात, मला माझं माहिती, मी बघते.
नाही, पण ग्रुपमध्ये आपण बसलोय आणि अशी स्टोरी ठेवली की असतं ना की अच्छा हा हे बघ कोणी कोणी बघितले चेक कर, किंवा असं कधी झालंय का,
आमची लीनाताई ती सगळ्यांच्या स्टोरीज बघते.
किंवा असं कधी झालंय का ग की अमुक एकासाठी फक्त स्पेशल एका व्यक्तीसाठी अशी कोणीतरी स्टोरी ठेवली की त्या व्यक्तीने ती बघायला पाहिजे, ती बघितली की हा मग ठीक आहे आता कुणीही बघू दे, असं काही झालंय?
नाही नाही.
असं काही नाही. ओके. तुमच्या टीमला एक गाणं डेडिकेट करायचं असेल तर ते कुठलं असेल? कुठलं? हिंदी, मराठी, जुनं, कुठलंही चालेल.
छोटे छोटे शहरों पे खाली भोर दोपहरों पे हम तो झोला उठा के चले.
ओके, एवढंच.
Yes.
Yes, thank you so much आणि all the best.
Thank you, thank you, thank you so much.
Yes.